नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सावाजी केळुसकर. मित्रांनो, माझ्या एक दोन व्ह्युअर्सनी प्रश्न केला, तुम्ही तुमच्या स्टुडिओमध्ये व्हिडिओ बनवत नाही, आता तुम्ही आउटडोअरला व्हिडिओ बनवताय, काय कारण काय आहे? मित्रांनो, याला कारण एकच आहे की थोडंसं बाहेरच्या वातावरणामध्ये मन जरा प्रफुल्लित होते आणि बऱ्याचशा गोष्टी डोक्यात येतात, आपले विचार मांडायला आणखीन एक ऊर्जा निर्माण होते आणि पहाटेच्या वेळीचा जो सूर्याची किरणं आहेत ती कळत नकळत आपल्या अंगावर पडतात. त्याच्यासाठी स्पेशली आपल्याला सूर्यप्रकाशात जाऊन बसायची आवश्यकता नाही, दोन्ही गोष्टी होतात. हा त्याच्या मागचा उद्देश आहे. हे आहे सनातन, हे आहे विज्ञान, सूर्यप्रकाश. आणि सूर्यप्रकाशामुळे काय काय फायदे होतात हे तुम्हाला माहिती आहे. असो, सनातनी वास्तव याच्यावरती मी सनातन काय परत एकदा आणि धर्म काय आहे याच्यावरती व्हिडिओ बनवला आहे आता नुकताच, त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स.